आता एक धक्कादायक बातमी आहे. पती पत्नीचा संघर्ष कोणत्या थराला जाऊ शकतो हे दाखवणारी धक्कादायक घटना बंगळुरूमध्ये घडली. उत्तर प्रदेशातील अतुल सुभाष या इंजिनियरनं बंगळुरूमधील एका फ्लॅटमध्ये गळफास घेऊन जीवन संपवलंय. पत्नी आणि पत्नीच्या नातेवाईकांकडून मानसिक छळ होत असल्याचा आरोप अतुलनं आपल्या व्हिडिओच्या मार्फत केलाय. अतुल सुभाषच्या पत्नीनं घटस्फोटानंतर सेटलमेंटसाठी 3 कोटींची मागणी केलेली होती. तसंच मुलाच्या संगोपनासाठी वेगळे पैसे मागण्यात आलेले होते. एवढंच नाही तर पत्नी आपल्या मुलाला भेटू देत नव्हती असा दावाही अतुलनं व्हिडिओमधून केलेला आहे. गेल्या 2 वर्षात पत्नीनं 9 गुन्हे दाखल केल्याचा आरोपही अतुलनं केला. त्यामुळे आत्महत्येशिवाय कोणताही पर्याय नसल्याचं अतुल सुभाष व्हिडिओमधून सांगतोय. पतीकडून महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या आपण नेहमीच वाचतो, मात्र पत्नीनं पतीवर केलेल्या अन्यायाच्या घटनाही आपल्या समाजात घडतायत आणि त्याचमुळे अतुल सुभाष यांसारख्या पुरुषांना न्याय मिळणं सुद्धा काळाची गरज आहे.
मार्च के महीना में वो गया था. मार्च के महीना के बाद जब आया ना तो कहा कि पापा वहाँ का जो मीडिएशन का जो जज है, चाहे जो भी लोग है, वकील है, चाहे जज है, जो भी है, वो वहाँ की कानून व्यवस्था जो लॉ है अपने भारत का, उस लॉ से नहीं चलता है. लोग उस लॉ को मानता ही नहीं है. जो ये बता रहा था कि इस धारा में ये लॉ होना चाहिए, तो वो उसको हाई कोर्ट के, सुप्रीम कोर्ट के लॉ को भी नहीं मानता था. इतनी धारा उस पर एक खत्म हो जाता था केस तो दूसरा लगा देती थी. इस बात के कारण जो है तो भीतर से फ्रस्ट्रेट था, लेकिन हम लोग को महसूस नहीं होने दिया कि क्या है नहीं है.
मतलब सर, आप जानते हैं कि उनके फैमिली कुछ जो अपने वाइफ के ऊपर और उनके फैमिली के ऊपर जो इल्जाम लगाए हैं, सच है वो सारे?
एकदम 100% सच है, 100% सच है. उसमें एक आध इल्जाम छूट गया हो तो भले ही, लेकिन जितना इल्जाम वो को याद होगा उतना लगाया हो तो एकदम सही है.
मतलब आपके बेटा हेरासमेंट हो रहा था?
बहुत हेरासमेंट था उसके साथ.
माझे सहकारी महेश बागल आपल्याला या प्रकरणाच्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. महेश, अत्यंत धक्कादायक अशी ही घटना म्हणावी लागेल. या व्हिडिओमधून सुभाषनं नेमके काय आरोप केलेले आहेत आणि काय दावा केला आहे?
नक्कीच कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये अतुल सुभाष या इंजिनियरने आत्महत्या केलेली आहे आणि या आत्महत्येपूर्वी त्याने एका 24 पानी सुसाईड नोट लिहिली होती. सुसाईड नोटमध्ये त्याने अनेक आरोप त्याच्या पत्नीवर केलेले आहेत. पत्नीच्या नातेवाईकांवरही त्याने छळ केल्याचा आरोप आहे, ज्यामध्ये त्याची सासू, त्याचा मेहुणा यांच्यावर त्याने आरोप केलेले आहेत. पत्नीने आपल्यावर अनेक गुन्हे दाखल केल्याचा उल्लेख या सुसाईड नोटमध्ये अतुल सुभाष यांनी केलेला आहे. पत्नीकडून मोठ्या रकमेची मागणी करण्यात आल्याचाही दावा या सुसाईड नोटमध्ये नोंदवून आलेला आहे. अतुलने आत्महत्येपूर्वी एक व्हिडिओही बनवला होता, ज्यामध्ये अतुलने आपल्या सर्व व्यथा त्याच्या व्हिडिओमध्ये व्यक्त केल्या. त्याची पत्नी आणि पत्नीच्या नातेवाईकांनी त्याच्या विरोधात कट रचले आहे असा त्याने आरोप केलाय. आपल्या कुटुंबियांना खोट्या प्रकरणात अडकवल्याचा आरोप करत अतुलने कोर्टाच्या तारखांचाही उल्लेख त्याच्या व्हिडिओमध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. 2 वर्षात त्याला हजेरीसाठी अनेक वेळा बंगळुरूहून जौनपूरला जावे लागत होते, त्यामुळे संपूर्ण व्यवस्थेला कंटाळल्याचंही त्याने त्या सुसाईडचा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. अतुलचे जे वडील आहेत त्यांनी त्यांची व्यथा मांडताना म्हटलेलं आहे की लवाद न्यायालयाने लोक कायद्यानुसार काम करत नाहीये असं त्यांच्या मुलाने त्यांना सांगितलेलं होतं. सर्वोच्च न्यायालयाच्या नियमानुसारही ते काम करत नसून त्याला पुन्हा पुन्हा जौनपूरला बोलवण्यात येत असल्यामुळे तो मानसिक तणावामध्ये आलेला आहे. आता अतुलच्या वडिलांनी सांगितलं आहे की त्यांचा मुलगा नक्कीच निराश झालेला होता, त्याने आम्हाला ते कधीच कळू दिलं नाही आणि अचानक आम्हाला त्याच्या आत्महत्येची माहिती मिळाल्यामुळे संपूर्ण कुटुंबच आता नैराश्याच्या गर्तेत आलेलं आहे. एकंदरीत पाहता अतुलच्या पत्नीने 3 कोटींची मागणी केलेली होती. अतुलने सुसाईड नोटमध्ये असंही लिहिलेलं आहे की न्याय होणार आहे, मरण्यापूर्वी त्याला न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. अतुलच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे की त्याने आत्महत्येसाठी पत्नी आणि त्याच्या कुटुंबियांना जबाबदार धरलेलं आहे. त्यांच्या त्रासामुळे अतुलला एवढा मोठा निर्णय घ्यावा लागलेला आहे. अनेक कायदेशीर बाबींमध्ये अडकल्यामुळे तो मानसिक तणावामध्ये होता आणि अतुलने जी सुसाईड नोट लिहिली आहे, जो व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये त्याची पत्नी निकिता सिंघानिया, सासू निशा सिंघानिया, मेहुणा अनुराग सिंघानिया आणि चुलत सासरा सुशील सिंघानिया यांच्यावर त्याने आरोप केलेले आहेत आणि त्यानंतर त्यांना माझ्या मृत्यूसाठी जबाबदार धरण्यात यावे असं त्याने म्हटलेलं आहे. त्यांना अटकही व्हावी अशी मागणी त्याने त्याच्या त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. एकंदरीत अतुलकडून पैसे उकळण्याचा कट रचला गेलेला होता आणि या कटामध्ये त्याची पत्नी चे पूर्ण कुटुंब हे सहभागी असल्याचं त्याने म्हटलं आहे.
निश्चित. आणि त्यामुळे महेश, अतुलनं आपली बाजू ही या व्हिडिओच्या मार्फत व्यक्त केलेली आहे. या सगळ्या संदर्भात पोलीस आता नेमका कसा तपास करणार आणि अतुलला न्याय मिळणार का हे आपल्याला पुढील काळामध्ये पाहायचंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.